न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू मी हिंगोली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे ते हिंगोली जिल्ह्याचे खासदार आहे माझ्या बंगल्यावर आले भेटायला आले मंत्रालयात भेटायला आले अशा पद्धतीमध्ये कुठेही राजकारण नाही माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे ते कामासाठी आले होते आणि आमदार भांगर साहेब दोघांची मी चर्चा केली त्याच्यामध्ये कोणताही राजकारण नाही तुम्ही राजकारण नाही म्हणताय मात्र महाराष्ट्रानं दोन वर्षापूर्वी परिषदेच्या निवडणुकीलाच असं एक चित्र पाहिलं एक वेगळं राजकारण झालं आणि तुम्ही सगळे गुवाहाटीला गेला होता राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेस एकनाथ शिंदे साहेब जे मला आदेश देतात त्याचा मी पालन करतो त्यामध्ये कुठेही राजकारण राजकारणाचा संबंध नाही आता आता जी आमची ही भेट होती ही काही राजकीय नव्हती हुँ। आणि अनेक आ, जे लोक येतात त्याच्यामध्ये खासदार नागेश पाटील हे माझ्याकडे आले होते याच्यामध्ये असं होत नाही नाही आता चहा पिल्यानंतर चहावर गप्पा चप्पा होतात पण हो त्या राजकारणाच्या असतात असं कधी नाहीये परंतु जे काही जे काही निर्णय आहे हे जे पालकमंत्री म्हणून मला घेण्याचा अधिकार आहे त्यामध्ये त्यांना काम मागण्याचा जिल्ह्याची चर्चा करण्याचा अधिकार आहे आणि ती चर्चा सोबत आले तर घेणार का सध्या अशी एक चर्चा आहे विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही सुद्धा नाराज आहात अशी चर्चा आहे आणि त्या ही भेट झाली असं म्हणायचं का एक लक्षात सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब याच्यावर उत्तर देऊ शकतात कोणाला पक्षात घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं ही चर्चा करण्याचा अधिकार आमचे पक्षाचे नेते आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब कधीही कोणताही काम करायचं आहे तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जी जी जबाबदारी ते देतात ती जबाबदारी पार पाडण्यामध्ये मी कुठेही कमी पडत नाही तुम्ही सोबत घेणार माझ्या बोलण्यावरून सोबतचा अर्थ असा आहे सन्मान्य सन्माननीय मुख्यमंत्री कोणाला पक्षात घ्यायचंय कोणाला नाही घ्यायचं कोणाचा अंतिम करायचंय कोणाचा नाही करायचंय या सर्व गोष्टीचा मला वाटतं का हे अधिकार फक्त एकनाथ शिंदे महाविकास आघाडीचे महाविकास आघाडीचे बोला सत्तर साहेब महाविकास आघाडीचे अनेक नेते असं म्हणत महाविकास आघाडीचे अनेक नेते असं म्हणत की अब्दुल सत्तार यांची नाराजी आहे या नाराजीचा आम्हाला फायदा होईल एक लक्षात नाराज नाही मी माझ्या मी सुरुवातीपासूनच बोलतो तेव्हापर्यंत जेव्हापर्यंत कधीही नाराजगी होणार नाही मी अनेक आमचे राजकीय अनेक घडामोडी राजकीय आमच्या चो जिल्ह्यामध्ये आमच्या मराठवाड्यामध्ये करतात परंतु याचा सर्व याची सर्व आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात त्याचा पालन करणारा मी एक कार्यकर्ता आहे